ही बातमी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. मराठवाड्यात शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढत असून निसर्गाचा लहरीपणा, कोरडवाहू शेती, नापिकी यामुळे शेतकरी आत्महत्येचे सत्र थांबता थांबत नाहीये. शासनाच्या वारंवार बदलत्या धोरणाचाही मोठा फटका शेतकऱ्यांना वेळोवेळी बसतो. त्यातून निर्माण होणारी आर्थिक टंचाई आणि शेतकरी आत्महत्या हे सत्र कायमचे थांबवण्याची गरज आहे. यासाठी भक्कमपणे राज्य आणि जिल्हा स्तरावर प्रयत्न होण्याची गरज आहे. राज्यात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या या मराठवाड्यात होतात. मराठवाड्यात गेल्या 4 महिन्यात म्हणजे 1 जानेवारी ते 30 एप्रिल दरम्यान तब्बल 267 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. यामध्ये बीड जिल्ह्यात सर्वाधिक 59 तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 44 आत्महत्या झाल्या आहेत. दुष्काळ, नापिकी आणि अतिवृष्टी, शेतमालाला कमी भाव, कर्जबाजारीपणा या कारणांमुळे मराठवाड्यात शेतकरी आत्महत्यांचे सत्र सुरू आहे. या आत्महत्या रोखण्याच्या दृष्टीने शासन पातळीवर विविध प्रकारचे प्रयत्न करण्यात येत आहेत. मात्र हे प्रयत्न कमी पडत असल्यामुळे आत्महत्या रोखण्यामध्ये यश आले नाही. सन 2022 मध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, तर 2023 मध्ये अत्यल्प पाऊस झाला. जानेवारी ते मे 2023 दरम्यान आणि नोव्हेंबर 2023 मध्ये कोसळलेला अवकाळी पावसामुळे शिल्लक राहिलेल्या पिकांचेही नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हाती काहीही लागले नाही. त्यातच मान्सूनमध्ये बराच खंड पडल्याने उत्पादन प्रचंड घटले आहे. शासनाने मदतीची घोषणा केली, परंतु ऑनलाईनच्या घोळात शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलीच नाही. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्याची पैसेवारी 50% पेक्षा कमी आहे. या सर्व प्रतिकूल परिस्थितीमुळे शेतकरी मृत्यूला कवटाळू लागले आहेत. मागील 4 महिन्यामध्ये म्हणजेच 1 जानेवारीपासून ते 30 मार्च 2024 पर्यंत मराठवाड्यातील तब्बल 213 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली होती. यामध्ये गेल्या महिनाभरात म्हणजे एप्रिलमध्ये तब्बल 54 शेतकऱ्यांनी आपले जीवन संपवले. जानेवारी ते डिसेंबर 2020 या काळात मराठवाड्यातील 773 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तर 2021 या वर्षामध्ये 887 शेतकऱ्यांनी विविध कारणांनी आपली जीवनयात्रा संपवली. 1 जानेवारी ते डिसेंबर 2022 या काळामध्ये मराठवाड्यात 1022 शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची नोंद करण्यात आली, तर मागील वर्षी 1 जानेवारीपासून ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत मराठवाड्यातील तब्बल 1088 शेतकऱ्यांनी आपले जीवन संपवले आहे. मराठवाड्यात गेल्या 4 महिन्यात म्हणजे 1 जानेवारी ते 30 एप्रिल दरम्यान तब्बल 267 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 44 तर जालन्यामध्ये 29 शेतकऱ्यांनी जीवनयात्रा संपवली. परभणी जिल्ह्यामध्ये 12 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली, तर हिंगोलीमध्ये 13 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. नांदेडमध्ये 41, बीडमध्ये 59 तर लातूरमध्ये 27 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. धाराशिवमध्ये 42 अशा एकूण 4 महिन्यामध्ये 267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे.
यावरून दरवर्षी शेतकरी आत्महत्येमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. पावसात पडलेला खंड आणि अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. त्याचे पडसाद जानेवारी महिन्यात उमटले. जानेवारी महिन्यामध्ये तब्बल 84 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. फेब्रुवारी महिन्यामध्ये 62, मार्चमध्ये 67 तर एप्रिलमध्ये 54 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे.